मी पहिल्यांदा भडगाव शहराच्या तमाम माता भगिनी बांधवांचे, तरुणांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की आज आपलं पहिल्यांदा या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय रेखाताई मालचे आणि सर्व भडगाव शहरातले उमेदवार, भावी नगरसेवक यांनी सगळ्यांनी मिळून आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. आणि या शुभारंभामध्ये मला सांगताना आनंद होतो की भडगाव शहरातल्या प्रत्येक घरी आमचं औक्षण करून आम्हाला आशीर्वाद दिले गेले, आमच्या आम्हाला शुभेच्छा दिल्या गेल्या आणि प्रचंड उत्साहामध्ये आमचं स्वागत केलं गेलं. याचा अर्थ असा आहे की जो कल या भडगाव तालुक्याने नग विधानसभेच्या वेळेस दिला त्याच्या दुप्पट मतदान या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये मिळेल असा ठाम विश्वास मला याच्याकरता आहे की आज जर का तुम्ही पाहिलं तर भडगावकरांमध्ये आपण जा आणि त्यांना विचारा की मागच्या दहा वर्षापूर्वीचं भडगाव शहर आणि आत्ताचं भडगाव शहर, या भडगाव शहराला ग्रामीण आहे, रुरल आहे का शहर आहे हे ओळखायला सुद्धा येत नव्हतं. परंतु आज मला सांगताना आनंद होतो की या भडगाव शहरामध्ये आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, मग पाणी असेल, रस्ते असतील, गटारी असतील, ओपन स्पेस असेल किंवा विविध विकास कामं असतील, याच्याने आपण प्रचंड असा विकास या भडगाव शहरामध्ये केलाय आणि त्या शहरातल्या विकासाच्या मागे राहणारा हा हुशार असा मतदार हा भडगाव शहराचा आहे. आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या विधानसभाचं नेतृत्व आमदार म्हणून मी करतोय, राज्याचं नगर विकास विभागाचं नेतृत्व या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब करतायत. आणि जर का या शहराचा विकास करायचा असेल, मागच्या काळात जो विकास मी या ठिकाणी दाखवू शकतोय त्याला एकमेव कारणीभूत असतील तर ते माझे सर्वे सर्वा शिवसेनेचे मुख्यमंत्री, आत्ताचे नगरविकास मंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि त्यांच्याच आशीर्वादाने आज आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रेखाताई मालचे या ठिकाणी उमेदवारी करतायत. मला ठाम विश्वास आहे की या भडगाव शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आपल्याला नगराध्यक्ष आणि संपूर्ण बहुमत या नगरपालिकेमध्ये आणणं गरजेचं आहे. आणि निश्चित माझा भडगावकरांवर विश्वास आहे की हा भडगावकर, भडगावची जनता ही विकासाच्या पाठीशी.